ऑक्सफर्ड the global स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सादर केला नृत्याविष्कार. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे झाले कौतुक. विद्यार्थ्यांच्या आयुष्यात येणाऱ्या अनेक महत्त्वाच्या प्रसंगांपैकी एक म्हणजे वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंग. रंगबिरंगी वेशभूषा परिधान करून महाराष्ट्रातील पारंपरिक लोककला, लोकगीतावर ऑक्सफर्ड दि ग्लोबल स्कूलच्या वतीने 30व्या स्नेहसंमेलन आणि मोसेक ऑफ कल्चर कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी नृत्याविष्कार सादर करून मने जिंकले. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी आमदार बालाजी कल्याणकर, नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, दिलीप कुमार बनसोडे, ऑक्सफर्ड दि ग्लोबल स्कूलचे संचालक श्रीनिवास धावर शेट्टी, चेअरमन सर उमा श्रीनिवास धावर शेट्टी यांच्या अनेक मान्यवर या स्नेहसंमेलन कार्यक्रमात उपस्थित होते. विद्यार्थ्यांना नृत्याविष्कार करण्यासाठी वेगवेगळे विषय देण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी आपल्या नृत्याविष्कारातून सर्व उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतः वेगवेगळ्या भाषांमध्ये सूत्रसंचालन करून सर्वांनाच आश्चर्यचकित केले. उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतात शाळेतील सर्वच विद्यार्थी व शिक्षकांचे मनापासून कौतुक केले. विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबतच वाचन, वक्तृत्व, खेळ, नृत्य, गायन यासारख्या आवडीनिवडी जोपासल्या पाहिजेत. पालकांनी आपल्या मुलांसाठी अधिकाधिक वेळ दिला पाहिजे, असे प्रतिपादन उमा श्रीनिवास धावरशेट्टी यांनी यावेळी केले. कार्यक्रमास आपल्या पाल्याची कौतुक करण्यासाठी पालकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली.
आज या ऑक्सफर्ड शाळे पब्लिक स्कूलमध्ये वार्षिक संमेलन या निमित्ताने मला या कार्यक्रमाला बोलवलं. सांस्कृतिक कार्यक्रम आहे, विद्यार्थ्यांचा कार्यक्रम आहे, एवढा सुंदर आयोजित केलेला आहे. मी असा पहिला कार्यक्रम बघितला. पालक लोकायला सिस्टमॅटिक बसलेलं आहे आणि विद्यार्थ्याचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्याबद्दल मी आमचे मित्र श्रीनिवास धावर शेट्टी साहेब यांचं खरंच मी अभिनंदन करतो आणि कौतुक करतो या निमित्ताने की आज या शाळेमध्ये 2200 ते 2500 विद्यार्थी आहेत आणि या शाळेमध्ये 2200 2500 विद्यार्थी शिकतात. त्या निमित्ताने या नांदेड जिल्ह्यामध्ये ऑक्सफर्ड शाळेच्या तीन शाखा आहेत आणि तिन्ही शाखेमध्ये 2000 ते 1500, 2500 असे विद्यार्थी आहेत. खरंच त्यांचं हे शाळा चालणं सोपं नाही. आज या शाळेतून विद्यार्थी घडतात आणि या निमित्ताने टीचर लोकांचे मी कौतुक करतो आणि सांगू इच्छितो की खरंच यांच्या 100% मी पाठीशी राहील. या निमित्ताने सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Good evening, everyone. I am Uma Srinivas Devar Shetty, talking from Oxford, the Global School. Today evening, we are celebrating 30th annual gathering. I am very happy to tell you that we have achieved so many prizes in 30 years. And today, Balaji Kalyankar from North Nanded and Dilip Kumar Bansode sir has witnessed the program. I am very happy that they have come and witnessed the program. Thank you. Thank you very much.
I am Prerna More from class 9th A studying in Oxford the Global School. We have chosen our topic as Mosaic of Culture because we want to show you a unity in diversity. We want to maintain harmony among ourselves. Thank you.
I am Srishti Deshmukh, studying in class 9th in Oxford the Global School. Today we are holding a cultural program called Mosaic of Culture. We have chosen this topic to maintain the unity in diversity, and it also symbolizes that rainbow has 7 colors, but yeah, they all are together. To represent this, we are holding this program. Thank you.
Myself Shuraj Raju Avatirak, and today we are hosting the program Oxford Mosaic of Culture. Thank you.
Myself Alek Poher from class 9. I am hosting the program of Oxford Mosaic Culture. This program is the showcase of hidden talent of students in music and dance. This program will help the students to showcase their talent in whole world. Thank you.
Myself Veer Bhuse. I am studying in 9th standard and I am sure that this program will be great experience for the audience.